गाईज, मी आज तुम्हाला ना माझी शाळेतली आठवण तुमच्याशी शेअर करते. तर ना हे आहे भैरीचं देऊळ, म्हणजे की गडहिंग्लजपासून खूप जवळ आहे. आणि इथे ना मी म्हणजे आठवी ते दहावीपर्यंत जेव्हापर्यंत मी होते ना लहानपणी, त्याच्या अगोदर असेल पण एवढं मला काही आठवत नाही, पण आठवी ते दहावीपर्यंत जेव्हा मी गडहिंग्लजला स्कूलला होते ना तेव्हा आमचा ठरलेला प्रोग्रॅम म्हणजे ना शनिवारचं किंवा रविवारचं मैत्रिणी मैत्रिणी जर कुठं फिरायला जायचं म्हटलं तर आमचा एकच पॉईंट, तो म्हणजे भैरीचं डोंगर. आणि इथं ना मोठं तळं आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटायचं आणि एवढी अशी गोंधळ नव्हता, एवढी झाडं अशी नव्हती काय. तर आता आम्ही तिथूनच जाणार होतो, मग म्हटलं थोडंसं थांबून ना इथे तुम्हाला दाखवावं शाळेतली आठवण एक. आणि इथे एक झाड आहे, ते म्हणजे जे कशाचं म्हणतात माहिती आहे का त्याला, कसलं तरी असतं, चपटी अशी शेंग असते त्याला, मला असं आठवत नाही नेमकं, करंजी, हां करंजीचं झाड असतं ते. कोणाकोणाला माहीत आहे ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इथे ना मी माझी मैत्रिणी अश्विनी म्हणून आहे, ती आहे म्हणजे नाही आता ह्या जगामध्ये ती नाही आहे, तर ती अशी ना आम्ही मैत्रिणी आम्ही यायचो इकडे फिरायला. आणि तेही खोटं बोलून, माहीत आहे का तुम्हाला, आज मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये सांगते की मी खोटं बोलून ना इकडे फिरायला यायचो आम्ही, कारण की घरातून ना असं बाहेर पाठवायची नाही, शाळेला फक्त गडहिंग्लजला यायची परमिशन होती, अदरवाईज दुसरीकडे कुठं जातो म्हणून घरी सांगितलं तर परमिशन मिळायची नाही. तर असं ना मी खोटं बोलून वगैरे मम्मीबरोबर यायची. मम्मीनं आता जर हा व्हिडिओ पाहिला ना, पहिले व्हिडिओ करून फोन करून ना ओरडणार की असे पण काय काय करत होतीस होय पराक्रम असं. आणि हा इकडून ना रस्ता गेलेला आहे गडहिंग्लजला. तर मग म्हटलं तुम्हाला दाखवूया, तळं पण दाखवूया. आणि जे झाड होतं ना ते आता येता तुम्ही बघितलात ना, ते झाड होतं, ते थोडंसं छोटं होतं, आता ते खूप मोठं झालेलं आहे आणि पाणी पण जास्त आहे. हे तळं ना खूप खोल आहे, खूप म्हणजे खूप. इथं आल्यानंतर मला माझ्या मैत्रिणीची म्हणजे अश्विनी मगदूम, तिचं नाव गडहिंग्लजचीच होती ती, तर तिची ना खूप आठवण आली, मिस you यार, का सोडून गेलीस आम्हाला. तर मी जास्त वेळ इथे थांबले नाही आणि मिस्टर बोलले चल, कारण की मी मिस्टरांना सांगितलं माझी मैत्रीण जी वारलेली आहे ना तर ती आणि मी आम्ही इथं येत होतो. त्यांना मी सांगितल्यानंतर मिस्टर ओरडा लागले, चल पहिला चल. आणि एखादा आपण म्हणतो ना, ते एक शाहरुख खानचा डायलॉग माहीत आहे ना तुम्हाला, अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश साजिश करती है. तर ना तो डायलॉग तर खरंच मला आज पटला, कारण की मला ना मी खूप वेळ झालं मला ना सरबत प्यायचं आहे किंवा काहीतरी गोड खायचं आहे असं म्हणत होते. तर लगेचच मला तिथून पुढं आल्यानंतर ना इथे हे बघा, छान आहे ना, ऊसाचा रस काढणारी मशीन दिसली तिथे आणि मग म्हटलं चला इथे मस्तपैकी ऊसाचा रस वगैरे घेऊ. तिथे राई ओळे होते, पण थोडंसं ना ते आंबट असणार आणि अशी पण तब्येत थोडीशी डाऊन होती, त्याच्यामुळं म्हटलं नको ते खायला नको, फक्त एक घेतला मी तिथून. आणि वेफर्स मी घेतले, कारण की मी सकाळपासून अजून ना काही खाल्लं नाही आणि आज मी कुठलीही गोळी पण घेतली नाही, कारण की मला प्रवास करायचा होता. तर इकडे ना त्या काकांनी छान असा रस काढून दिला, पण ग्लास भरायची हौस तर माझी होती. तर मी त्यांना सांगितलं की फक्त ग्लास मला तुम्ही द्या, मी भरून वगैरे घेते. तर कसं होतं, जेव्हा आपण एखाद्यासोबत ना मन मोकळेपणानं बोलतो ना तेव्हा समोरच्याला पण बरं वाटतं. त्यांनी लगेचच माझं ऐकलं, तर म्हटले हो थांब बाळ, मी देतो तुला ग्लास धुवून आणि हे घे, ह्याच्यातलं ओतून घे, तुला जेवढा पाहिजे तेवढा पी. ह्याच्यामध्ये होतं बऱ्यापैकी दोन ग्लास पूर्ण भरून आणि थोडं शिल्लक राहिलं होतं. तर हे बघा छान कोणाकोणाला प्यायचं आहे उसाचा रस, त्यांनी यायचं आहे इकडे माझ्या हातचा उसाचा रस प्यायला. तर हे ना दिवेकर रसवंती म्हणून ह्याचं नाव होतं आणि खरंच मला खूप म्हणजे खूप इच्छा झाली होती. तर इकडे दोन ग्लास मी भरलेले आहेत आणि त्याच्याबरोबर वेफर्स पण खायचे आहेत. आणि एक ग्लास पहिलं देते आमचे कॅमेरामॅन, जे की व्हिडिओ जेव्हा जेव्हा करतात ना तेव्हा उन्नीस बीस करून टाकतात, जे जे महत्त्वाचं असतं ते डिलीट करून टाकतात. तर शिकवणी चालू आहे, शिकतील लवकरच. तर इकडे त्यांना मी ग्लास दिलेला आहे आणि माझा पण ग्लास मी भरून घेतला आहे. चेअर्स करून आपण ना छान असं सरबत प्यायला सुरू करू सुरू करूया. सरबत नाही, उसाचा रस. ह्या रसामध्ये ना बर्फ वगैरे मी काही घातलेला नाही आहे, कारण की तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे किती दिवस झालं माझं नुसतं चालू आहे, सर्दी झाली आहे म्हणून. तर उसाच्या रसाबरोबर वेफर्स खाणं मला आवडतं असं चटपटीत खायला. तर मी एक वेफर्स घेतलं, ओनियनचं होतं तर आणि बालाजीचं होतं. शक्यतो मी बालाजीचंच वेफर्स वगैरे घेण्याचा प्रयत्न करते, कुठे दिसेल तिथे, दुसऱ्या कंपनीचं नाही घेत. तर ते घेतले, छान असे खाल्ले. आणि हे बघा, हे आहे शेतकऱ्याची मालमत्ता, जेवढी की इथे चार गाड्या उभ्या आहेत. आणि मी खास करून त्यांना विचारलं तुमचे सगळं आहे का, तर इथं जेवढं म्हणजे हे किराणे मालाचं दुकान आहे, किराणा माल नाही, बेकरी बे प्रोडक्ट मिळतात तिथे, ते आहे. ही रसवंती आहे, पलीकडे हॉटेल आहे. तर हे ना ह्यांच्या स्वतःच्या शेतातले ऊस काढून वगैरे आणून इथे सरबत करून देतात. आणि हे झाड आहे मस्तपैकी बसायला वगैरे बैठक व्यवस्था छान अशी केली. महत्त्वाचं म्हणजे अंगण एवढं स्वच्छ आहे की नाही, खाली पाय मांडी घालून बसलं तरी चालेल असं स्वच्छ आहे. आणि त्याच्यामुळे मस्तपैकी बसून उभं राहून सगळं असं स्वाद घेतलेला आहे ऊसाचा रसाचा. आणि इथून पुढे आपला परत प्रवास चालू करायचा आहे. पण छान वाटलं इथे कोणाकोणाला असं प्रवास करता होतं कमेंट करून मला नक्की सांगा. काहीतरी अचानक खायची इच्छा होते, तर माझी खूप इच्छा होती उसाचा रस पिण्याची, ती आज इच्छा पूर्ण झाली. Thank you so much Devbappa, ज्याने की माझ्या मनातलं सगळं काही ओळखलं आणि उसाची लगेचच रस रसवंती समोर आली आणि तिथे मी छान असा आस्वाद घेतलेला आहे. आणि ते रस पिल्यानंतर जे झालं ना ते पण तुम्हाला दाखवते. दोन्हीकडे ओठाला अशा छान मिशा आल्या होत्या, तर त्या पुसल्या. हे बघा असं. आणि चलो मग आता ह्यांचे पेमेंट करूया आणि मग निघूया आपण. चलो बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. Bye bye.